श्रद्धा आणि निष्ठेनं केलेलं कार्य सिद्धीत जातं, शिवाजीराव पाटील यांचं प्रतिपादन. भक्तिमय वातावरणात राजगोळी बुद्रुक इथं रामनाम जागर महोत्सवाचं उद्घाटन. श्रद्धा आणि निष्ठेनं केलेलं कार्य सिद्धीत जातं, त्यामुळे अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याच्या निमित्तानं सुरू झालेला रामनाम जागर ही पूर्णत्वास जाईल असा विश्वास भाजपा चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला. राजगोळी बुद्रुक येथील रामनाम जागर सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील होते. प्रास्ताविक अनिल शिवणगेकर यांनी केलं. यावेळी बोलताना भरमूअण्णा पाटील यांनी आत्ताच्या युगातील रावणाचा संहार करण्याची भूमिका जनतेनेच वटवली पाहिजे असं मत व्यक्त केलं. यावेळी गुरुसिद्धेश्वर महास्वामी, भगवानगिरी महाराज, डॉक्टर सतीश घाळी यांनीही मनोगत व्यक्त केली. मारुती आंबेवाडकर यांनी रांगोळीच्या रूपात साकारलेली श्रीरामाची प्रतिकृती आकर्षण ठरली. यावेळी सरपंच कविता पाटील, ज्योती पाटील, दीपक पाटील, शांताराम पाटील, नामदेव पाटील, सुनील काणेकर, मायाप्पा पाटील, यल्लप्पा भरमगावडा, लक्ष्मण कडोलकर, विमल नांदुरकर, आप्पा पाटील, विद्या पाटील, मंगेश शिंदे आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते. सोहळ्यात भजन आणि हरिपाठ स्पर्धेसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सरिता देसाई यांनी सूत्रसंचालन केलं, तर गडहिंग्लज कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भावकू गुरव यांनी आभार मानले.